मी इथला स्थानिक नागरिक असून आमच्या शेजारी गणेश मंदिरजवळ हडको कॉलनी तसेच भोसले प्लॉटमध्ये सर्वे नंबर 271/4/B मधील प्लॉट नंबर 5मध्ये इथे इंडस टॉवर लिमिटेड या कंपनीचं टावरचं काम सुरू केलेलं आहे. येथील कुठल्याही नागरिकाला विश्वासात घेतलं नाही, कुणाला विचारलेलं नाही, सगळ्यांचे विरोध आहे, म्हणून इथे सगळ्यांनी विरोध केलेला आहे. तरी प्रशासनाने याबद्दल योग्य ते कारवाई करावी अशी सर्वांच्या मदतीने मी तुम्हाला विनंती करतो.
मी इथला रहिवासी नागरिक असून मी प्लॉटची चौकशी केल्याबद्दल मला नोटीस पाठवलेली आहे.
काय म्हणून पाठवले नोटीस? कशाची चौकशी केली?
अडथळा आणल्यास आम्ही फौजदारी गुन्हा दाखल करेल.
नाही, कशाच्या कारणावर?
अडथळा आणल्याबद्दल प्लॉटवर.
कुठल्या काय अडथळा, कशासाठी अडथळा?
टावर उभारण्यात आल्या त्याबद्दल.
टावर उभारण्यात आलं त्याबद्दल.
गणेश कांबळे, मी रहिवासी हडको कॉलनी, गणेश मंदिरासमोर राहत आहे. तरी येथील सर्व नागरिकांचे इथे एक नवीन टावर बांधण्यात येत आहे. तर त्या टावरला सर्वांचा विरोध आहे. कोणालाही विचारपूस न करता ते टावर बांधण्यात येत आहे आणि त्या टावरमुळे येथील लोकांना, रहिवाशांना जो त्रास होणार आहे तो त्यांना काही माहिती नाही. ते आपलं पैशासाठी करत आहे ते सगळं, तर आपल्याला ते काही नको आहे. त्यामुळे हे येथील सर्व नागरिकांनी त्याच्यासाठी विरोध आणलेला आहे. इथे सगळे जमलेले लोक आहेत, आपले भरपूर जण आहेत, जवळपास 100-200 लोक आहेत. त्यांचा सगळ्यांचा विरोध आहे. तरी इथं जबरदस्तीनं टावर बांधण्यात येत आहे आणि काही विचारायला गेलं तर तुमच्यावरती फौजदारी दाखल करण्यात येईल किंवा तुम्हाला कोर्टात खेचलं जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. तरी येथील आपण ज्या टावरसाठी सर्वजण जमून इथं ते बंद करण्याचं काम आम्ही 4 महिन्यापूर्वी पण केलं होतं. त्यांनी 4 महिन्यापूर्वी हे काम बंद केलं होतं. त्याच्यानंतर हे परत ज्यांनी ज्यांनी विरोध आणला किंवा त्यांच्या शेजारी घोरपडे म्हणून राहतात त्यांना पण ते नोटीस पाठवून तुमच्यावरती खटला दाखल करू असं सांगतायत. त्यामुळं आम्हाला याचा हे टावर आम्हाला नकोच आहे आणि आम्हाला ह्या एरियात टावर नको आहे. आम्हाला आमचे मोबाईलला टावर परफेक्ट आहे, एअरटेलचा असू दे किंवा जिओचा असू दे, ते टावर आम्हाला पाहिजे तेवढं आहे. याच्यापेक्षा जास्त आम्हाला टावर नको आहे. आणि त्याच्यामुळं आम्हाला जो त्रास होणार आहे त्याची जर दखल प्रशासन घेत असेल तर ते त्यांच्याकडून मान्यता यावे आणि त्या हिशोबाने पुढं काय असेल ते लोकांचं मत मांडून पुढं काम चालू करू दे.
आज ह्या ठिकाणी हडको कॉलनी गणपती मंदिराजवळ सर्वे नंबर 271 प्लॉट नंबर 5 येथे सुरू असलेल्या टावरचं काम आम्ही सर्व इथल्या रहिवाशांनी त्यांना विनंती करून तुम्ही बंद करा, जोपर्यंत तुमची परमिशन आम्हाला तुम्ही दाखवत नाही तोपर्यंत हे काम सुरू करू नका आणि जर तुम्ही परमिशन दाखवणार नसेल तर आम्ही कलेक्टर किंवा आयुक्तकडे निवेदन देऊन तक्रार करणार आहोत. कारण हा टावर जर इथं बसवल्यानंतर इथल्या रहिवाशांना रेडिएशनचे तर त्रास होणार आहे, तो त्रास सहन होणार नाही, म्हणून आम्ही सर्व नागरिकांनी इथल्या हा टावर बंद करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि याच्यापुढे सुद्धा प्रयत्न करत राहू.